नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज 10 जून 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणारा दौंडच्या विसर्गामध्ये किती वाढ झाली आहे आणि त्या पाण्यामुळं आपल्या उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये किती वाढ झाली आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 485.310 मीटर, तर एकूण पाणी साठा हा 933.30 दशलक्ष घनमीटर अर्थात 32.96 TMC. तर उपयुक्त साठ्यामध्ये -869.51 दशलक्ष घनमीटर म्हणजेच वजा 30.70 TMC पाणी सध्याला संपलेलं आहे. तर टक्केवारी बघितली तर गेल्या 2-3 दिवसामध्ये उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस होतो आहे आणि वरच्या धरणातूनही आणखी व धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही चांगला पाऊस पडतो आहे आणि पुणे परिसरात पडलेल्या पावसामुळं दौंडचा विसर्ग रात्रीपासून चालू झालेला आहे. रात्री 6286 होता, त्यामध्ये वाढ होऊन सध्याला तो 7954 म्हणजे जवळपास 8000 क्युसेकचा विसर्ग दौंडमधून उजनी धरणामध्ये मिसळत आहे आणि <clears throat> बाष्पीभवनाचंही प्रमाण खूपच कमी झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये 7.75पर्यंत गेलं बाष्पीभवन, आज 4.35वर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजेच बाष्पीभवनातून पाणी संपण्याचं प्रमाण खूपच कमी झालं आहे आणि त्यातून पाऊस चालू झाल्यामुळं उजनी धरणाच्या पाण्यामध्ये सातत्याने वाढ होते. काल रात्री 6 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत गेल्या 12 तासात 0.7% म्हणजे अर्धा टक्क्याच्या पुढं उजनी धरण वाढलेलं आहे. त्यातच आता दौंडचा विसर्ग वाढल्यामुळे कदाचित संध्याकाळपर्यंत 1 टक्क्यापर्यंत पाणी वाढेल आणि दौंडचा विसर्गही वाढण्याची शक्यता आहे. जोपर्यंत बंड गार्डनचा विसर्ग चालू होत नाही तोपर्यंत दौंडचा विसर्ग जास्त मोठ्या प्रमाणात वाढणार नाही, कारण वरच्या धरणातील पाणीसाठा 100% झाल्याशिवाय त्या धरणातून विसर्ग सोडला जाणार नाही आणि त्या धरणातून विसर्ग सोडल्याशिवाय आपल्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही. कारण हे लोकलचा जो पाऊस असतो त्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाण्याच्या टक्केवारीमध्ये वाढ होते, परंतु अल्प प्रमाणात राहते. परंतु दौंड आणि बंड गार्डनचा विसर्ग ज्यावेळेस चालू होईल मोठ्या प्रमाणात त्यावेळेस दिवसाला 10-15% पाणी वाढवू शकतं, वाढलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये उजनी धरणाच्या वरील एकूण धरणामध्ये पावसाचं प्रमाण चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळं ती धरणं लवकरच भरतील, कारण त्या धरणाची कॅपॅसिटी खूपच कमी असल्यामुळे ते धरणं 2-3 पावसामध्ये भरून जातील आणि त्या धरणातून विसर्ग ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस आपल्या उजनीत मोठ्या प्रमाणात विसर्ग यायला सुरुवात होईल, आपलं उजनी धरण भरेल आणि कदाचित यावर्षी पूर परिस्थिती येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण लवकरच पाऊस आपल्याकडे चालू झाला आहे.
त्यामुळं <clears throat> परतीचा मान्सून आपल्याला जास्त राहतो. त्या पावसात आपल्या उजनी धरणाच्या परिसरामध्ये, भीमा नदीच्या परिसरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होते, हा इतिहास आहे. अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपापल्या गावातील इतर ग्रुपवर पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या त्या शेतकऱ्यापर्यंत सर्व माहिती पोच होईल. तर <clears throat> बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे, धन्यवाद.